राज्य सरकारने कर्मचाऱ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न उभा करून जुनी पेन्शनवर गदा आणला. जुनी पेन्शन बंद करून कर्मचाऱ्यांच्या जीवनातील आधारच हिरावला आहे. जोपर्यंत जुनी पेन्शन राज्य सरकार सुरू करीत नाही तोपर्यंत प्रत्येक कर्मचारी हा स्वस्थ बसणार नाही, अशी भूमिका घेत राज्य कर्मचारी संघटनेने राज्यभर आंदोलन निदर्शने उभारली आहे. यात गोंदिया जिल्ह्यातील जुनी पेन्शन मिळावी यासाठी प्रशासकीय कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत छत्री मोर्चा काढण्यात आले होते. या मोर्चात जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांनी सहभाग घेत आपल्या शक्तीचे प्रदर्शन केले आहे. यावेळी अनेक कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी यांनी मार्गदर्शन करताना राज्य सरकारला चांगलेच धारेवर धरले आहे. पुढील निवडणुकाही लोकसभेप्रमाणे निर्णय घेण्यास कर्मचाऱ्यांनी तयार असावे असे निर्देश सुद्धा दिले. जुनी पेन्शन राज्य सरकार मंजूर करीत नाही तोपर्यंत असहकार चळवळ पुढे सुरू राहणार अशी भूमिका घेतली आहे.
प्रदीप राठोड, विभागीय अध्यक्ष, खाजगी विभाग, Nagpur. आज 10 ऑगस्ट या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यामध्ये जवळपास 3 ते 5 हजार लोकसंख्या या ठिकाणी या छत्री धरणे आंदोलनामध्ये आमचे जिल्हा अध्यक्ष सचिन धोपेकर, जयेश लिल्लारे सर आणि आमचे राज्य अध्यक्ष वितेश खांडेकर सर यांच्या उपस्थितीमध्ये हा हजारोच्या संख्येने उपस्थितीत धरणे आंदोलन पार पडताय, यशस्वी झालेला आहे. या सरकारने एक गोष्ट लक्षात घ्यावी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आज बघताय प्रत्येक जिल्ह्यात लाखोच्या संख्येने लोकांच्या उपस्थितीत धरणे आंदोलन यशस्वी होत आहे. कारण येणाऱ्या काळात विधानसभा ही लक्षात घ्यावी या सरकारने आणि एकदाच जुन्या पेन्शनचा मार्ग जशाच्या तसं मार्गी लावावं, अन्यथा आपण स्वतः मार्गी लागण्यासाठी तयार राहावं. कारण हे कर्मचारी आज पेटून उठले आहे. येणाऱ्या विधानसभेची चाहूल या लोकांना लागली आहे. हे सत्तेत असणारं सरकार जुनी पेन्शन योजना जशाची तशी लागू करण्यास तयार नसल्याचे दिसून पडत आहे. म्हणून आज आम्ही maharashtra राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वात प्रत्येक जिल्ह्यात धरणे आंदोलन केले आहे. आजचा हा गोंदियातला धरणे आंदोलन त्याचाच महत्त्वाचा भाग आहे. या सरकारना परत आम्ही सांगू इच्छितो की या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घ्यावं आणि कुठे ना कुठे कर्मचाऱ्यांना ज्या वेगवेगळ्या भागामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा कट रचताय तो सगळा संपवावा आणि जशीच्या तशी जुनी पेन्शन योजना सरसकट सगळ्या विभागातील सगळ्या लोकांना लागू करावी, अन्यथा येणाऱ्या विधानसभेमध्ये घरी जाण्यासाठी या सरकारनं तयार राहावं, अशी आमच्या सगळ्या संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणी सांगू इच्छितोय.
मी सचिन धोपेकर, जिल्हाध्यक्ष, maharashtra राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन शाखा गोंदिया. आज लाखो हजारोच्या संख्येने इथे कर्मचारी वर्ग एकवटला आहे. आज 10 ऑगस्ट 2024ला प्रशासकीय इमारत ते जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया येथे आज महाराष्ट्रातील लाखो कर्मचाऱ्यांना पेन्शन नाही आहे. पेन्शन हे एक जीवनाची काठी आहे आणि बुढाप्याची काठी असल्यामुळे ती आम्हाला आवश्यक आहे आणि ही काठी घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांना, राज्यातल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यासाठी आम्ही इथे एकवटलेलो आहोत. आणि जर ही शासन आम्हाला जुनी पेन्शन देत नसेल तर आम्ही आगामी येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना दाखवून देऊ की कर्मचाऱ्यांची ताकद काय असते. कर्मचाऱ्यांची ताकद एकदा एकजूट झाली तर त्यांचे काय हाल होणार हे त्यांना दाखवून देण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहोत.
जर जुनी पेन्शन योजना या सरकारने लागू केली नाही, जो कोणी राजकीय पक्ष आम्हाला जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करण्यास तयार राहील किंवा आपल्या जाहीरनाम्यामध्ये हा विषय घेईल, आम्ही त्यांच्या पाठीशी राहू आणि त्यांना सत्तेत बसवण्यासाठी आम्ही आमच्या जीवाचं रान करू. कारण आमचा प्रत्येक NPS धारक पेटला आहे आणि त्याला फक्त माहीत आहे की येणारी विधानसभा ही त्याच्यासाठी निर्णायक आहे. म्हणून जो पक्ष जुनी पेन्शन देईल आम्ही त्याला 100% समर्थन देऊन सत्तेत बसवण्यासाठी तत्पर राहू. ही सगळ्या आमच्या कर्मचाऱ्यांनी शपथ घेतली आहे आणि येणाऱ्या विधानसभेत ते आम्ही करून दाखवणार.
Maharashtra TV 24साठी यशवंत मानकर यांची रिपोर्ट, आमगाव.